विकासाच्या मुद्द्यावर याविषयी ठाम अगदी मोदी साहेबांचं जे देशातलं काम आहे, शिंदे साहेब आणि अजितदादा असतील उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री, आणि या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आप्पांचं गेल्या 10 वर्षामध्ये अप्रतिम काम आहे. साही मतदारसंघामध्ये आपण खूप काम केलेलं आहे आणि या विकासाच्या कामावरच आणि जोरावर यावर भर देऊन श्रीरंग आप्पा बारणे हे लाखांच्या फरकाने निवडून येतील. लोकशाहीने प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळं जो तो ज्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे बोलत असतो, परंतु प्रत्येकाला माहिती आहे या ठिकाणी वस्तुस्थिती काय आहे. पायाखाली वाळू घसरल्या म्हणजे घसरल्यानंतर हे व्यर्थ बडबड आहे असं मला वाटतं.
हे कालच्या सभेचा काय परिणाम होईल महायुतीवर?
काही काही परिणाम नाही होणार, काही परिणाम नाही होणार. आप्पा ठरल्याप्रमाणे या ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि रासप, RPI अशी महायुतीची एक दिग्गज मंडळी या ठिकाणी आप्पांसाठी आणि सर्व कार्यकर्ते, नेते सर्व कामाला लागलेले आहेत. त्यामुळं आप्पांचं विजय फक्त औपचारिकता आहे. 4 तारखेला आपणा सगळ्यांना समजलंच.